लेकीबाळी आजपर्यंत त्यानं बोलायला नव्हतं पाहिजे. आम्ही कोणाच्या लेकीबाळी मधात आणत नाही. हे सामाजिक वाद असेल, वैचारिक वाद असेल, तो तिथंच पाहिजे. कुटुंबापर्यंत कोणाच्या लेकीबाळीपर्यंत जायला नव्हतं पाहिजे. लेकीबाळीबद्दल बोलत असताना इथं जातपात येत नाही, इथं खऱ्या अर्थानं माणुसकी येते. आणि हो माणसाला नाही, याचे केस डुप्लिकेट, डिग्र्या डुप्लिकेट, या डुप्लिकेट माणसाकडनं काय अपेक्षा करणार? मूर्ख माणूस येतो खऱ्या
आदर करणारा आमचा समाज आहे, परंतु त्याने काल जे वक्तव्य केलं तो जालना जिल्ह्यामध्ये कुठेही त्या जालना जिल्ह्यात आला त्याची त्याची गाडी फोडून त्याचा काळं तोंड करण्याचा आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही त्याचं सकल मराठा समाज वतीने त्याचं काळं तोंड करणार आहोत.
अर्थासारखे खाद्यापक आणि प्राध्यापक नाही, हे प्राध्यापक नाही खाद्यापक आहे. ओरिजिनल प्राध्यापक लोक आहे काही, त्यांना पोरगी द्यायला पाहिजे. त्यांना तिथून परिवर्तन सुरू सुरुवात ही स्वतःपासून केली पाहिजे.
काल obc नेते, स्वतःला obc नेते समजणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि या वक्तव्याचं राज्यभरात तीव्र पडसाद उमटत आहेत. माझ्यासोबत जालना जिल्ह्यातील व जालना शहरात व परिसरात एक अग्रेसिव्ह काम करणारे काही मराठा समाजाचे नेते जोडलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता, कारण की जे वक्तव्य प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केलेलं आहे ते फार मोठं गंभीर वक्तव्य आहे. भाऊ, मला सांगा, काल प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी म्हटलंय की आता कोणीही शहाण्णव कोळी मराठी राहिलेले नाहीत, आमच्याकडे मुलं आहेत, तुमच्याकडे मुली आहेत का, आम्ही आमची मुलं लग्न करण्यासाठी तयार आहेत. हे वक्तव्य कसं पाहता?
आजपर्यंत आम्हाला छत्रपती शिवराय व सर्वच महापुरुषांचा आदर्श आम्ही घेऊन चळवळीत गेले अनेक वर्ष काम करतो, परंतु आजपर्यंत आम्ही आमची मर्यादा सांभाळली. परंतु हे जे हाके खोके काय ते बोके, हे संकरित घेणं, कुठलंही सेट नेट नसलेला स्वयंघोषित प्राध्यापक आज काही जे बोलायला लागला, खरोखरच ते obc चा नेता असन, ते एका जातीचा आहे आणि तो खरोखरच obc चा नेता असन तर त्यानं त्याची पोरगी obc समाजामध्ये साडेतीनशे जाती, त्यातल्या काही जाती भटके मुक्ताच्या आजही बिचारे परेशान आहे, उच्च शिक्षित आहे, काही त्यातले मुलं शिक्षण पारधी समाजाचे आमचे मुलं बांधव आहे, भाऊ आहे आमचे, असे काही भटके विमुक्त शिकलेले त्याची मुलगी त्याला द्यायला पाहिजे. त्यांना खऱ्या अर्थानं तिथून परिवर्तन होईल. आणि मराठा समाजाच्या लेकीबाळी आजपर्यंत त्यांना बोलायला नव्हतं पाहिजे. आम्ही कोणाच्या लेकीबाळी मधात आणत नाही. हे सामाजिक वाद असेल, वैचारिक वाद असेल, तो तिथंच पाहिजे. कुटुंबापर्यंत कोणाच्या लेकीबाळीपर्यंत जायला नव्हतं पाहिजे. राहिली गोष्ट, आम्ही आमच्या लेकीबाळी सांभाळायला आम्ही सक्षम आहे, तो इतिहास आमच्याकडे दिलेला आहे. आम्ही आमच्याच नाही तर इतर जातीच्या, इतर समूहाच्या लेकीबाळी सांभाळण्याचा जो वारसा छत्रपतींना दिला, रयत घडवली, त्या लेकीबाळीचा आई बहिणीसारखा सन्मान करून आम्ही सांभाळत आलेलो आहे. परंतु असा बिनटोक मूर्ख ते कुत्र खरजुल असं काही भुकत असन तर तो कुत्र आहे, त्याच्या शेपटीवर पाय दिला, तो म्हणतो माझ्या शेपटीवर पाय देऊन मी भुकतो. अरे तो कुत्र आहे, कुत्रा शेपटीवर भोकणारच आहे. परंतु खऱ्या अर्थानं आम्ही मराठीच्या अवलाद आहे, वाघाच्या अवलाद आहे, आमच्या शेपटी आम्ही नरडाचं घोटच घेऊ, हे त्यांना लक्षात घेतलं पाहिजे.
यामुळं मराठा समाजाच्या भावना दुखावल्या असं वाटतंय का या वक्तव्यामुळे?
मी तर म्हणेल मराठा समाजच नाही, मराठा समाज सर्व जाती धर्माला सोबत घेऊन जातो, मोठ्या भावा भावाची भूमिका घेतो. म्हणून प्रत्येक समाज मराठा समाजासोबत आज पण काम करतात.
धनगर समाज बांधव सुद्धा मराठा समाजासोबत काम करतात, गावगाड्यामध्ये असेल, शहरामध्ये असेल, तो इतिहास आहे, ते चाळा तुम्ही. सगळ्यांच्याच भावना दुखावल्या. कोणाच्या लेकी बाळीबद्दल बोलत जातं, इथं जातपात येत नाही, इथं खऱ्या अर्थानं माणुसकी येते. आणि हो माणसाला नाही, याचे केस डुप्लिकेट, डिग्र्या डुप्लिकेट, या डुप्लिकेट माणसाकडनं काय अपेक्षा करणार? मूर्ख माणूस येतो. खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस असेल किंवा आणखीन जे ज्या संबंधित विभागाचे शिक्षण विभाग, त्याच्या सगळ्या डिग्र्या चेक केल्या पाहिजे, त्याची सगळी चौकशी चेक केली पाहिजे, त्याचे मित्र कोण आहे, काय करतात, कुठं कोणतं मुताड पितो, काय करतो. व्यसन आहे, व्यसन सगळेच करतात, पण वेळ काळ आणि ते मुताड पिऊन काय बरळतो बोलतो हे देवेंद्र फडणवीस सुद्धा ध्यानात घ्यायला पाहिजे. याच्यावर कडक कारवाई करायला पाहिजे. एखादा सामाजिक कार्यकर्ता छोटे मोठे आंदोलन करून एखादं अं, काही अं, सम- समाज हितासाठी शस्त्र उपसतो, अं, आंदोलनाचे शस्त्र उपरतो, कोणतं हत्यार घेत नाही, त्याच्यावर मात्र आवाजे सव्वा कोणते कोणते गुन्हे दाखल केले जाते. आणि हो हरामखोर भाडगाव कुठला कुठं बोलायला, याला मात्र सरकार सांभाळायला का विरोधी पक्ष नेता पोसायला हेच काही समजायला तयार नाही.
अ, मोठं वक्तव्य अ, या नेत्यांनी केलेलं आहे की अ, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना सरकार सांभाळतंय का? आता आपल्यासोबत आणखी काही नेते आहेत. काय वाटतं, प्राध्यापक लक्ष्मण हाके कोणाच्या म्हणल्यावर बोलले का असं इतकं मोठं बेताल वक्तव्य?
तर बघा, प्राध्यापक लक्ष्मण हाके हा नालायक माणूस आहे आणि त्याचा प्रथमतः आम्ही मरा- सकल मराठा समाजाच्या वतीने, मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्याचा जाहीर निषेध करतो आणि तो स्वयंघोषित ओबीसीचा नेता आहे. आणि त्याला आज जर आप- आजपर्यंत बघितलं तर मराठा समाज हा म- मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये राज्यामध्ये आज हा छत्रपतीचा वारसा आहे आम्हाला मराठा समाजाला, मराठा समाजाचा एक इतिहास आहे जा- देशामध्ये. आज म- म- मराठा समाज असा कोणत्याही लेकी बाळीला बोलत नाहीये, परंतु काल तो हाकेनी जे obc बद्दल obc मध्ये अं, त्यांच्या मुली ओबीसीना ज्या त्यांनी त्या- त्यांनी त्या- त्यांनी सांगा की obc मध्ये इतक्या जाती आहेत, त्यांनी एक एक दुसऱ्याचे कधी अं, रोटी बिटी व्यवहार केला का अशा हरामखोरांनी? आणि त्याचेच काही पिलावळ जालना शहरामध्ये असतील, जालना जिल्ह्यामध्ये असतील, तेही त्याला समर्थन करणार, ते ते अज्ञानपणाचं लक्षण त्या लोकांचं. अशा हरामखोर लोकांचा बी आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि अ, कोणाची लेखेबाळीचा आदर करणारा आमचा समाज आहे, परंतु त्याने काल जे वक्तव्य केलं तो जालना जिल्ह्यामध्ये कुठेही त्या जालना जिल्ह्यात आला त्याची त्याची गाडी फोडून त्याचा काळ तोंड करण्याचा आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही त्याचं सकल मराठा समाज वतीने त्याचं काळ तोंड करणार आहोत.
मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने प्राध्यापक लक्ष्मण हाके यांना इशारा देण्यात आला आहे की तुम्ही जर जालन्यात आले तर तुमची गाडी, तुमचं तोंड आम्ही काळं केल्याशिवाय राहणार नाही. अं, काय वाटतं, अं, लक्ष्मण हाके सर बोलले की बुवा आता कोणीही अं, मराठा राहिलं नाही, शहाण्णव कोळी मराठा राहिले नाही, कसं पाहताय वक्तव्याकडे?
या बिनटोक हाकेला मी माझ्या कामगार आघाडीतर्फे आता त्याला बोलून नाही, करून दाखवणार. आणि कामगार काय असते, आम्ही कोणाच्या लेकीबाळीबद्दल बोललेलो नाही, मराठा समाजात कधी कोणाबद्दल चुकीचं बोललेलं नाही. हाकेला आता बोलून नाही तर कृतीतून करून दाखवणार जालन्यात आल्यावर.
नक्कीच. अं, आणखी आपल्यासोबत काही छावाचे कार्यकर्ते जोडलेले आहेत. अं, भाऊ, मला सांगा, अं, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी जे वक्तव्य केलेले आहे की आता आमच्याकडे नवरदेव आहे, तुमच्याकडे नवरी आहेत का, आम्ही करायला तयार आहे, ते आज कसं कसं पाहता, कुठपर्यंत प- पातळी ढासळली?
सर्वात प्रथम त्या बिंडोक हाक्याचा खोक्याचा मी जाहीर निषेध करतो. छावा संघटनेच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही सर्वात अगोदर त्याचा निषेध करतो. आम्ही सर्व धर्म समभाव मानणारे छत्रपती शिवाजी महाराज आणि अठरा पकड जातीला सोबत घेऊन चालणारे छत्रपती यांच्याच विचाराने चालणारे हा समाज आहे. त्यामुळे तो स्वतःला ओबीसीचा नेता मानत असेल, पण obc समाजामधील एकही असा व्यक्ती नाहीये की त्याला कोणी नेता मानत. तो स्वयंघोषितच ओबीसीचा नेता झालेला आहे की ज्या समाजामध्ये जन्माला आला त्या समाजाचे लोकही त्याला मानत नाही. म्हणून मला सगळ्यात पहिले त्याचा सगळ्यात अगोदर निषेध करायचा आहे. कुणाच्याही लेकी मायेबद्दल किंवा ज्या महिलाबद्दल असे अपशब्द त्यांनी वापरायला नव्हते पाहिजे, पण वापरले तर त्याचा त्याला इथे जर चमत्कार त्याला प्रसाद भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याला आमचा हा छावा संघटनेच्या वतीने आणि मराठा समाजाच्या वतीने इशारा आहे, त्याला महाराष्ट्रामध्ये कुठेच फिरू देणार नाही. हा सगळ्यात महत्वाचा त्याला इशारा आहे. आणि याच्यानंतर त्यांना आता तरी सुधरून जावं, नसता त्याला कृतीतून उत्तर मिळेल.
त्यांच्या मागे अशी कुठली शक्ती आहे की ते इतक्या खालच्या पातळीवर जाऊन स्पीच देतात, काय वाटतं?
आता कुठली शक्ती आहे काय माहिती नाहीये, पण आम्हाला सगळ्यात महत्वाचं हे करायचं आहे की जे त्याच्या पाठीमागे असेल त्यांनी त्याला सगळ्यात अगोदर समजून सांगावं, नसता त्याला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, त्याला मारल्याशिवाय सोडणार नाही, हे सगळ्यांनी लक्षात ठेवावं. आणि सर्वात अगोदर आम्ही त्याचा परत एकदा जाहीर निषेध करतो आणि नसता त्याने सगळ्यात देखत पूर्ण महाराष्ट्राच्या समोर नाक घासून मागणं माफी मागावी, ही आमची मराठा समाजाच्या वतीने मागणी आहे.
नक्कीच त्यांनी माफी मागावी असा इशारा सुद्धा छावाच्या वतीने देण्यात आलेला आहे. भाऊ, मला सांगा, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी जे वक्तव्य केलं हे कुठेतरी आंतरजातीय विवाहाला खतपाणी घालणार आहे का?
आंतरजातीय विवाह खतपाणी घालणार म्हणण्यापेक्षा जी मनुष्यविरोधी कृती आहे त्यानं त्याच्या वागणुकीतून त्याच्या बुद्धिमत्तेतून दाखवून दिली. आणि ह्या कृत्यामुळं अनेक जण जालना जिल्ह्यात सुद्धा असतील, काही राजकीय पक्षात या आधी इकडं तिकडं चपधप अनेक इकडं तिकडं जाणारे, दोन्ही आजी माजी आमदाराच्या मतात दलाली करणारे असे काही कुत्रे त्यांचं मताचं विभाजन होऊन त्यांचं धकन म्हणून एकेकाळी हिंदुत्व दाखवायचं, एकेकाळी सेक्युलर दाखवायचं, आता obc म्हणून दाखवायचं आणि आपली दुकान लावायची कोणाला तरी सोशल मीडिया ट्रोल, असेही कुत्रे आता भुकायला लागले. अशा कुत्र्यांचाही हौदस या हाकेमुळे तयार व्हायला लागला आणि हे विष सर्वत्र पेरलं चाललंय. अत्यंत दुर्दैवी बाब आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे.
मला सांगा, आता त्यांनी एक आणखी म्हटलेलं आहे की आता मराठा समाज हा कुठे शहाण्णव कोळी राहिलेला नाही, काय होतं?
मराठा हे प्रादेशिक नाव आहे, महाराष्ट्रात राहतो, मराठी बोलतो, महाराष्ट्राच्या मातीशी इमान राखतो, तो मग कुठल्याही जाती पंथाचा असो. या विशाल ध्येय धोरणाचे प्रवर्तक मराठा महासंघाचे स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांचे विचार घेऊन आम्ही काम करतो. आमच्या विचारात हेच जर विचार त्याला म्हणायचे असेल तर त्यानं त्याची मुलगी पहिले जे खरोखर गरीब आहे आणि शिक्षणातून वर आलेला आहे त्यांना तिथून परिवर्तन करावं ना. मी सांगितलंय आधी, भटके विमुक्त समाज आज पण शिकलेला काही काही समाज त्यांचेही प्राध्यापक झालेले ओरिजिनल, याच्यासारखे खाद्यापक आणि प्राध्यापक नाही, हे प्राध्यापक नाही खाद्यापक आहे, ओरिजिनल प्राध्यापक लोक आहे काही, त्यांना पोरगी द्यायला पाहिजे. त्यांना तिथून परिवर्तन सुरू सुरुवात ही स्वतःपासून केली पाहिजे, नंतर दुसऱ्याला शिकवायचं. आधी आपलं स्वतःचं घर स्वच्छ करायचं, नंतर दुसऱ्याचं घर स्वच्छ करा. त्याने आम्ही त्याला सलाम ठोकू ज्या दिवशी त्याची पोरगी आमच्या भटके मुक्त आमच्या म्हणणं, आम्ही तर आमचंच म्हणतो सगळ्यांना, परंतु खऱ्या अर्थानं तो obc म्हणतो ना, तो ओबीसीच्या किती जाती, obc जात नाही समूह आहे, त्या समूहामध्ये ओबीसीच्या किती जाती, obc जात नाही समूह आहे, त्या समूहामध्ये आणखीन सुद्धा काही लोक मागासलेले, शिक्षणात समोर आलेले, दोन तीन जाती वगळता त्या समाजाला आणखीन दुर्लक्षित केलेलं आहे. अशा समाजातला हाकेनं त्याची बहीण त्याची पोरगी द्यावा, आम्ही स्वागत करू. आम्ही त्याचं साडी चोळीनं आमचं जे कन्यादान असेल ते आम्ही मोठ्या मनानं मराठा समाजात जे वारसा आम्हाला ते निश्चितच पाळू आम्ही.
नक्कीच सुरुवात हाके यांनी स्वतःपासून करावी. माझ्यासोबत काही वारकरी संप्रदायाचे लोक पण जोडलेले आहेत. काय वाटतं, हाके जे बोललेत त्याकडे कसं पाहता वारकरी संप्रदायाच्या?
सर्वांना जय शिवराय. या राजेशिव छत्रपतींच्या पावन भूमीमध्ये अशा श्वानाला सरकारनं थोडा आळा घातला पाहिजे, कारण समाजा समाजामध्ये ते निर्माण करायचं तो पंधरा दिवसापासून प्रयत्न करतोय. छोट्या मोठ्या गावात मेळावे घेतो, त्याची लायकी फक्त अडीचशे मतदानाची, त्याला सरकारी प्रोटोकॉल आहे. तर जे शासनाचे काही त्याला बंधन असतील, जे संविधानिक पदावर म्हणतात किंवा काही ना काही त्याच्याकडे शासनाच्या जसं आळा घालायचा प्रयत्न आहे, तर त्याच्याकडे जे अधिकारी आहेत, त्या अधिकाराचा गैरवर्तन करतो. आणि आताच आमच्या समाज बांधव काही सहकार्यांनी सांगितलं की तो बाजारू आणि कुत्रा येतो, त्यांनी राजेशिव छत्रपतींचा दिव्य आदर्श ठेवून समाजात नक्की वावरावं, पण ते वावरत असताना राष्ट्रमाता मासाव जिजाऊंचा आदर्श पाळावा. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी हा स्वतःला प्राध्यापक म्हणून घेतो. हा समाजा समाजामध्ये जे चांगलं एकोपाने काम चालू आहे, कुठेतरी संत परंपरेला आणि आपल्या राजा शिवसेना पावन भूमीला कलंक लावण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून सांगतो व सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून सांगतो की सरकारने याला आवरावं. तुमचं राजकारण काय असेल ते तुमच्या जागी करा, त्याला कोणतं पद द्यायचं ते द्या, पण समाजा समाजात विद्रोह आणू नका. कारण की ही मायमाऊली पावनभूमी आहे, सर्व मायमाऊल्यांचा आम्ही आदर करतो. सर्व समाज घटक बांधवांचा, मराठा समाज असन, आमचे सन्माननीय मराठा आरक्षण योद्धा जरांगे पाटील एवढा मोठं ते ना लढा उभा केला, पण कधीही कोण्या मायमाऊलीला हे नाही केलं, त्याला कधी खाली मान घालावी या आम्हाला खाली मान घालावी असं वक्तव्य नाही केलं. त्या मुंडे बहिणीच्या पाठीशी भावाप्रमाणे उभा राहिला. तसं या श्वान बाजारू कुत्र्याला एकदा आमच्या सन्माननीय विजयराजे पंडितनं कचका दाखवला. जर हा इथून पुढे आम्हाला जालना शहरात दिसला तर नक्की आम्ही सर्व समाज बांधव, देव धर्माचे कार्य करणारे व सर्व हिंदू समाज त्याला नक्की काळं फासू आणि त्याचा जाहीर निषेध करतो. त्याने असं नाही करायला पाहिजे.
नक्कीच समाजाच्या भावना तीव्र झालेल्या आहेत आणि जर यापुढे जर प्राध्यापक लक्ष्मण हाके जालना शहरात आले तर आम्ही नक्कीच त्यांच्या तोंडाला काळं फासू असा इशारा या प्रसंगी या समाज बांधवांनी दिलेला आहे. स्टोरी डॉट कॉम साठी योगेश, जालना.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.